राया बारीक तुमची काया अंगणी नाच रे गणराया, बारीक तुमची काया अंगणी नाच रे.
वा मरेनू वा.
<laughs> हो हा
म्हणजे बाकीच्यांचं मला माहित नाही, पण तुझ्या गल्यावर तिल आहे.
होय ते.
हो मोऱ्यानू, तर जाऊ दे.
हो हा
अहो गणपतीत भाजण्यासाठी नवीन गवलनी शोधल्या की नाही?
माझ्या गवलनी तर जाऊ दे, समोर न बघ आपली नेहमीची गवलनी येते.
वा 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 वा, नमस्कार.
काय अरण्या, काय बरं आहेस ना?
हा नमस्कार, कसा आहे? एकदम विचार भारी आहे म्हणजे.
ए काय म्हणू, नकावडी चाय घेता वाय काय?
वसाडे नकावडी चाय द्याल नाही सगळ्यांचं पैसे म्हणच द्यायला लावाल. तुमची चाय नको म्हणा अजिबात.
तो मोठा पैसेवाला, आम्ही काय पैसे बघितलेले नाही काय?
नाही.
मोठा.
अरे घरात करोड रुपये पडलेले आहेत आमच्या.
वा वा वा, घरात करोड रुपये पडलेत ना लोकांच्या दारात तुम्ही कायम पडलेले असता हो.
हा
कुठं सांगता हो मला.
स्वारी जाम खुश दिसते, मेंदू सापडला वाटतं कुठेतरी.
होय ते?
काय काय झालं? काय झालं काय?
झालं काय एवढा खुश का?
अरे खुश म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लयच आहे.
होय काय?
म्हणजे तुम्हाला सांगतो माझा आनंद गगनात मावनासा झालेला आहे.
काय
काय सांगतो?
म्हणजे अरे आपली एम एच ची राजी आहेत ना,
सावकाश सावकाश. हा
हा
त्यानं आमच्या आईने नवस केला होता की माझ्या पोराचं लग्न जुलू दे.
म्हणजे तर
अच्छा,
अरे सगळं ठरलंय, लग्न जुळलंय माझं जाम भारी. तो जवळजवळ तीन हजार रुपयाचा काजू मोदकाचा प्रसाद देऊन आले, त्यातला हा प्रसाद तुम्हाला पण आणलेला आहे,
हा, वा वा वा
म्हणजे नवस फेडून आलायस काय?
फेडून आलेला आहे.
बाबा ते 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 बघू.
वा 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 वा, चांगला आहे चांगला आहे.
Yes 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 बाबा.
हा अरे देवा, उलटा द्याला
हा हा चालेल, ठीक आहे ठीक आहे.
दुसऱ्या अभिनंदन.
अभिनंदन हा अभिनंदन. स्वतःच्या कर्तृत्वानं नाही पण आयशी मुलं का होय ना, घोडं गंगेत ना आलं.
थोड्या म्हणजे आईची पुण्य आहे रे बा.
ते तुमचं काय नाहीच आहे हो.
आलो तर काजू मोदक वाटत नाही रे, रव्यासारखं दिसत आहेत.
हम्म, काहीतरी वेगळं आहे. बरोबर,
तर म्हणजे मशरूमची चव लागते याला.
मशरूम आहे.
हा
मला ना नकावडा नकावडा शेंगदाणा लागतोय त्याच्यात.
वय लागत.
शेंगदाणा टाकलं पाहिजे का ह्याच्यात?
रे वसड्या, काजू मोदक खायचो सांगताना नाही, काजू मोदक खायचो. हा
म्हणजे आमच्यावर विश्वास नाही तुझा,
नाही
मग त्याला आता मी काजू मोदक अंदाज एवढे चांगले देवाला दिलं तर सांगताना
म्हणजे आम्ही खोटं बोलता वय वासाड्या.
नाही काय.
हा आमचा आरोप करतोयस काय?
मग खोटं म्हणजे खोटं, अरे खोटं.
ए ए बान्या खाऊन बघ रे.
हम्म, खाऊन बघ.
मी खाव
हा मग काय वाटतंय?
हा बघ.
नाही बा,
हा
नाही का?
हा काजू मोदक नाही आहे,
मग
मग होय?
हा हरभरा मोदक लागतोय.
तुझ्या बापसाने हरभराचा मोदक ठेवलेला आहे? हरभऱ्याचा मोदक असतो वाचाड्या?
अरे
अरे काजूचा, अरे मी काजूचा मोदक मी दिलाय ना परसाद म्हणून, असं काय करता
अरे तू लाग बोलशील, तू काजू मोदक आणलाय आम्हाला पाठायला नको.
हा पटाय नको
तू एक काम कर, अजून एक मोदक दे जरा.
गाड.
का?
एक मोदक.
अरे सर घरी न्यायचा प्रसाद म्हणून एवढाच मी थोडासा आण.
अरे दे.
अरे बुवा जरा नीट चव तर करू दे आम्हाला, मोदक तर दे एखादा.
नाही ते काय दे,
काय
मग आधी आधी नाही केली तुम्हाला चव.
घाई घाईत संपलं ना लगेच. दे लवकर, एवढं काय,
दे एखादा मोदक दे, एक मिनिट दे बघू. हा हा एक काम कर बरे, हा घे हा घे बघ रे.
लवकर लवकर. हा सावकाश, हा हा सावकाश, हा सावकाश सावकाश. नाही जाऊ दे जाऊ दे, काय नाही, ठीक आहे.
काय रे काय लागतंय?
पालक लागतोय, पालक.
पाहिलं?
नाही नाही, मला ना थोडीशी मेथी लागते मध्ये मध्ये.
मला तर लाल माठ लागतोय, लाल माठ.
लाल माठ लागते.
दिल्ले तू आणि तुमचं वाछड्यानो एका मोदकाचं तीन तुकडे केलं, तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर वाटतात. समोसा आहे वाछड्यानो, समोसा भाजी समोसा आहे. अरे काजू मोदक आहे ना हे.
चिडतोच कशाला तू आमच्यावर?
नाही तर
मग काजू मोदक
आणि बघ, अरे मुद्दा बघ, लाल माठ, पालक आणि मेथीचा मुद्दा नाही आहे.
मग
हा
हा जो मोदक आहे ना, हा काजू मोदक नाही, हा मुद्दा आहे का?
हा
बरोबर.
अरे पण हा काजू मोदकच आहे वाचाड्या, दुकानातून आणलाय चांगला, असं रस्त्यावर बसतं तिथून नाही, दुकानातून आणलाय काजू मोदक आहे.
अरे तरी पण आम्ही सांगतोय ना काजू मोदक नाही म्हणून.
चुकीचं मोदक तू देवाच्या समोर ठेवलाय.
अरे काय येडे झालं काय?
अरे नवस थोडीच तिथं देवाला पिलेला आहे, नवस सुद्धा फेडलेला गेलेलाच नाही आहे. काय समजलं?
असं काय करता हो? काजू मोदक आहे ना भावानं, तुम्ही तुमच्या तोंडाला येईल तर काय पण बोला तुम्ही.
अरे काजू मोदक नाही आहे, तू काढ काढ त्यातला, काढ
एक एक
कसं काढू आता मला प्रसाद म्हणून घरी पण द्यायचा
एक काढ. अरे तू एक काढ तरी.
एक एक मोदक तर ते बघूया काय काय आहे, ने-, नेमकी चव कळत नाही आहे.
हो.
अरे कशी काय थोबर आहे का काय चौकशी करत
नाही ते,
अरे हो
नाही तुम्हाला?
अरे तू एक दे, एवढं काय त्याच्या.
हो हो का चिडशील किती? एक मिनिट, एक काम कर, हा घे, बघ जरा खाऊन कसा लागतोय तो.
हा सेपरेट दे, सेपरेट दे तू.
हा घे.
हा नाही तर
हा. हा.
लवंग सारखा लवंग.
हो?
नाही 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 मी आला चल. मला ना वेल वेलची लागते बारीक बारीक.
मला तर दालचिनी लागते.
हां
तुमच्या बापसाने बनवलं असला गरम मसाल्यात मोदक कोण बनवतो असं ना? दालचिनी वेलची तांफार बोलू का?
थांबा
अरे काजू मोदक आहे ना, अरे काजू
थांबा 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 थांबा.
अरे हो हो हो
हो होय.
मी तीन हजार रुपयाचा आणले, तीन हजार रुपये किलोचा.
अरे होय, सावकाश जरा, नसले तरी पडतील काजू.
अरे मग काय वाचायला
द्या इकडे, द्या इकडे, केवढा पिचलू नका.
गप्प.
मी काय म्हणतो, त्या बॉक्स दाखवा.
नाही ते काय,
आपण एकामेकावर भांडू येतो. बॉक्स दाखवा, बॉक्स दाखवा, बॉक्स दाखवा.
बॉक्स दाखव रे जरा, बॉक्स दाखव. नाही खरं का खोटं?
हा काय कशावरनं?
हा तेरी, हा आफ्रिकेचं मोदक काय हे काय आफ्रिकेमध्ये झॅब्रा फेमस आहे ना, काय झॅब्र्याचा इथं चित्र दिसतं याच्यावर. हा काय
अडाण्या बार कोड आहे तो, प्रत्येक बॉक्सवर असतो, सगळ्या बॉक्सवर आहे. अरे काय
ठीक आहे, बारकोड आहे, एवढं काय त्याच्यामध्ये? हा
बारकोड आहे.
फालतू गिरी.
अरे पण एवढं काय त्याच्यामध्ये?
नाही ते काय
अरे वरती कवर काय पण असतं आणि आतमध्ये काय पण असतं, कळलंय काय?
हो.
देवाकडनं कधी लपतं काय हा झोल?
अरे ऐक वाचाडे, काजू मोदक मी माझ्या हाताने आणलेत.
अरे तसं नसतं, बाहेर कवर चांगलं असतं पण आतला माल नकली असतो.
मग
अच्छा कसं?
देवा देवाकडनं काय लपत नाही. आता तू मला सांग, मागल्या टायमाला तू पत्र्याच्या भोकातनं बकरीची आंघोळ बघितलीस, नवरीला कोणी सांगितलं?
हा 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 बस तुम्ही सांगितलं.
आ झाल
आमच्या माध्यमातनं देवान सांगितलं तिला.
सांगितलं.
कळलं नाही? तिला कळलं नसतं ना, तिला कळलं हे देवामुळे कळलं. आता मला सांग, तो देव तुझ्यासाठी एकशे चाळीस कोटी लोकांमधनं एक पोरगी शोधतोय, तुझ्यासाठी तो उन्हातानातनं फिरतोय, आणि तू त्याला चुकीचा मोदक दिलास तर त्याला राग नाही येईल?
हा
नाही तर काय,
उद्या त्याला जर बेकार राग आला त्यानं आणि पोरगी ऐवजी त्यानं लग्नासाठी एखादा स्त्री पार्टी करणारा नट बघितला
हा
तर कुठल्या बाजूला तोंड करून झोपशील तू, मला सांगा.
नाही सांग सर, सांग. नाही तूच सांग. हा मग
नाही तर काय?
आहे ना?
वसाड्यानं एवढं सगळं होईल?
होईल.
हा मग
म्हणजे मी काजू मोदक नाही देत एवढं सगळं होईल? वसाड काय पण बोला, बॉक्स मध्ये खाता आणि काय पण बोलाल वसाड्यानं.
अरे अरे खरं आहे तर बोलतोय ना, खरं आहे तर बोलतोय.
पण माझा ऐका ना, मी खरं सिरियसली सांगतो, हे काजू मोदक आहेत.
हा म्हणजे तुला काय खोटं वाटतंय का आम्ही हा
नाही काय नाही तर काय
अरे खोटच आहे ना वासाड्यानो, खोटं वाटतंय म्हणा.
सांगता येता? खोटं वाटतंय काय तुला? खोटं बोलून आम्हाला काय मिळणार आहे मला सांग?
नाही तर काय याला सांग.
काय आहे, देवाचा प्रश्न आहे म्हणून आम्ही हा पडलेला आहे, आम्ही कशाला भानगडी पाडता वाय?
बरोबर नाही तर काय.
काय?
बरं तुला एवढा पण विश्वास नाही आहे काय आमच्यावर? मला सांगतो.
अजिबात विश्वास नाही मला, माहिती आहे ना मी माझं
मी काय म्हणतो ऐक ना, तुझा विश्वास नाही आहे,
हा
अजिबात नाही.
तुला हे कन्फर्म वाटत काजू मोदक
अरे काजू आम्ही आणले दुकानातून, मला माहिती आहे.
नक्की?
हो?
ए आपण परीक्षा घेऊया.
हा
परीक्षा घेऊया
परीक्षा परी अरे नको घेऊया, आम्हाला काय करायचं
परीक्षा कसली परीक्षा? मोठा परीक्षा घेता हो, कशी परीक्षा घेता हो?
काय
आहे?
जाऊ दे.
काजू मोदक सारखा मगाच माझा नाचवतोय, आम्ही आपला ऐकून घेता वाय म्हणून गप राहा. परीक्षा काय माहिती आहे कशी आहे, म्हणजे आपण चायवर जर मोदक खाल्लेला, म्हणजे आधी पहिला मोदक खाल्लेला
मरू द्या आपल्याला. हां बरोबर
हा
आणि मग चाय प्यालेली, आणि जर चाय गोड लागला तर समजायचा हा काजू मोदक नाही.
बरोबर आहे, मी ऐकलेलं आहे, खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे.
खरं आहे ना? मग काय गोष्ट खोटी आहे का ही? पण नको बा परीक्षा नको, चाय लागेल, चायचा खर्च कोण करणार?
परीक्षा नको, याला घ्या चायला तो पण आला विषय येस.
लग्न त्याचा, आपण कशाला खर्च करायचा चायसाठी?
नाही नाही
हनीमूनला तो जाणार, आपला काय.
नको नाही नको, आम्हाला चाय नको.
ऐका, मी तसं असेल तर चाय मी मी देतो,
आता सांग देशील चाय, चार जागा सांगत पाहिजे नुसतं चाय पितात म्हणून.
हां बरोबर
नको नको नको, चाय नको तुझी ती.
देतोय ना मी चाय वाचार. अरे देतोय ना वाचार चाय मी, किती मला बोलायचं, देतोय ना मी, एवढं काय
बन्या
हो
बघा ना काय होतं ते, ते परीक्षा बघा काय.
सात रुपयावाली चाय दे.
देस बाबा देस देस.
हां दे इकडे.
ये बाबा.
हो घ्या.
हां मी काय म्हणतो, हा बघूया आता कसा लागतो तो.
हा काय होतं ते बघ आता.
म्हणजे पहिलं काय करू,
पहिला मोदक खा.
हा
पहिला मोदक. हां हां मग चाय पिऊ का?
मग
हा मग
हां
सावकाश. हा हा
हा चाय गोड लागते, माझा हा काजू मोदक नाही आहे, कन्फर्म नाही.
नाही आहे ना, गंडवतात रे सगळे गंडवतात.
काय पण बोलशील बस मी स्वतः दुकानातून आणले.
हा मग हे काय हे काय
ए बा मला चाय दे.
ठीक आहे,
या. आणि मोदक कोण घेणार? आयशीचा गो तुझ्या.
मग
घेणार मी, घेणार घेणार बस.
मोदक गेल गेल, हळूहळू गेल, हळूहळू गेल.
आरामात घ्या.
म्हणा नका छानपणा शिकू, मी घेणार.
हा
नाही सावकाश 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 घ्या. आपल्याला काय परीक्षा झाल्याची मतलब आहे. सावकाश. हा इकडे
हा हा
गावाला गावाला.
सावला.
का बघू?
हा खाताना माणूस मस्त दिसतो.
हा हा चाय तर घे मग.
हा
छानपणा करू नका, मला खाऊन द्या.
हा
हा सावकाश. हा
हा
अरे म्हाताऱ्यानं हा काजू मोदकच हाय, चायची चव मला लागलीच नाही.
हो काय म्हणून काय सांगता बाय काय, म्हणजे तुमच्या जिभेची चव गेलेली आहे.
हा हा
अरे ह्यांना सतरा दिवस क्वारंटाईन करावं लागेल.
ये बॉल लांब.
ए कानफाट फोडी वाचड, कानफाट फोडी. अरे मोदक आहे काजूचा म्हणून म्हणा ही चाय गोड लागली नाही ना वाचाड्यानं, ते सांगतो तुम्हाला.
काय तुम्ही बोलाल म्हणून आम्ही काय पण ऐकून घेऊ.
मी जातो वाचाड्यानं, मला सांगतो शिकू नका, मला माहित आहे हा काजूचा मोदक आहे, मी गाडी लोकांना जाऊन प्रसाद देतो.
जातो जातोय जातो या. नाही नाही
हो कादमानू चाय घेऊन जा.
हा अरे नको भचाडे, आता प्यायलो ना चहा.
अहो त्यांचा राग माझ्या चायवर कशाला काढतावाय?
नाही तर काय.
पण गरम लवकर लवकर दे बरं, लवकर बरं.
ए गजमान नकावडे आम्हाला पण सांग.
कानफार फिरून बसा रे. आता पिलं फुकटची पियालो, पैसे म्हणा द्यायला लागणार.
फुकट
काय छानपणा करता हो?
हा
भालो
सांगितलं काजूचं मत पण ऐकत नाही.
हा
ते चायवर मला आठवता.
तुला काय आठवलं काय?
हा, मी गेलो होतो डेकोरेशन बघायला मागच्या वर्षी.
अच्छा हा
तर तिथं काय झालं, एक बाई उभी होती.
हा ठीक आहे. हा अशीच ना.
जरा काय झालं, मोदक आहेत का ह्याच्यात?
हा हाय ह्याच्यात आहे.
आता ती बाई अशी उभी,
हा हा
हा अच्छा
त्या चलचित्र होता का नाही, तर चलचित्रामध्ये कशी ती बाई अशी उभी, हा तिने एक मोदक घेतला आणि तिचा पोरगा बाजूला उभा होता, त्याला दोन मोदक द्याला आणि एक मोदक तिने स्वतः खाल्ला.
हा हा अच्छा अच्छा.
हा, असं म्हणतात मी चलचित्र बघितलं गेल्या वर्षी.
पण माझ्याकडे वेगळा, मी रत्नागिरीत तर वेगळा बघितला होता.
काय बघितलं?
काय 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 वेगळा आहे?
असा असा अशी ती उभी होती,
हा
हा हा हा
असा तो उभा होता. हा तिने असं केलं, दोन इकडे दिला,
हम्म
हा.
दोन तिकडे दिला, असे.
हा हा.
आणि मग एकंदरीत सगळं भारी झालं सगळं.
अरे वछड्या, आईला नको काही द्यायला.
नाही ना, आईशीला कशाला, आईस कर्तृत्वान का नाही.
अरे पण आई पाहिजे ना, मेन आई आहे ना.
नाही ना, आईस कशी प्रेमच असते ती, जेवढी पोरं जेवढं मोदक खातील तेवढं तिला चांगलं वाटतं का नाही.
हा
बरोबर
बर हा हा
तर काय झालं, मग आईशीन काय केला, त्यातलाच मोदक एक बारक्या पोरग्याला द्याला
बरोबर
अच्छा
आणि दुसरा पोरगा ह्याला द्याला आणि मी बाकीचा होता तर आईशीन खाल्ला.
बरोबर. हम्म. आणि
अच्छा
असं असं सगळं मोदक तिनं संपवून टाकला.
कसं सगळं संपलं नंतर.
हा हो.
कशी आईची माया आहे की नाही शेवटी. होय होय सगळं
सगळे मोदक संपवला. आता मी घरी प्रसाद म्हणून काय देऊ तुमच्या?
नाही राहू दे.
परत मला सगळे मोदक आणायला लागेल घरी. लोक प्रसाद म्हणून.
औ औ हो कदमानो इकडे या,
काजू सारखा लागला रे. कसबानू, हो कसबानू,
काय झाला काय झाला आता?
इकडे इकडे या, इकडे या,
इकडे इकडे या, तिकडे ओरडताय काय?
काय झाला?
इथे या.
मोदक सगळे संपवलं तुम्हाला.
नाही नाही, हा जो मोदक आहे ना काजू मोदकच आहे.
काजू मग काजू सारखा.
टेकर आला ना तर काजू सारखा आला.
माझ्या दाताखाली काजू आला वायसा.
होय होय होय.
हो हो हो.
आता दोन बॉक्स संपल्यावर तुहान तुमचं.
हम्म काय झालं, बुट घायला काढतो? अरे अरे अरे, थांब, थांब, अरे बाय.